सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज तुमच्यापुढे मी एक वेगळा आणि छानसा विषय घेऊन आलेली आहे, ते म्हणजे मस्त आयुष्य जगण्याचा एक स्वस्त फंडा. म्हणजे आयुष्याचं मजेशीर गणित मी तुमच्यापुढे आज मांडणार आहे. म्हणजे हे गणित आहे, याच्यामध्ये अभ्यास पण होणार आहे आणि आयुष्य जगण्याचा आपला जो दृष्टिकोन आहे तो पण आपल्याला समजणार आहे. तर कसं काय हे आयुष्याचं गणित कसं काय मांडणार आहे दाखवते तुम्हाला मी. त्याआधी माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर आयुष्याचं गणित म्हणजे काय, तर आपल्याला आयुष्यामध्ये जगण्यासाठी कोणते गुण अतिशय आवश्यक आहे ज्यामुळे आपल्याला जगण्यातला पूर्ण 100% आनंद मिळू शकतो. असा कोणता गुण आहे ज्यामुळे आपण 100% यशस्वी होऊ शकतो? अनेक गुण आहेत. असं म्हणतात की कठोर मेहनत केल्यावर आपल्याला काय होते, जगातली सर्व सुखं मिळतात. कठोर परिश्रमाला पर्याय नाही असे म्हणतात. पाहूया आपण कठोर परिश्रमाने आपण जगण्यातला 100% आनंद मिळवू शकतो का. बघा तर बरं, त्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, बोर्डावर ही ABCD इंग्रजी वर्णाक्षरे जी आहेत ती मांडलेली आहे. त्या प्रत्येक वर्णाक्षराला मी नंबर दिलेला आहे, त्यांचा अनुक्रमिक नंबर दिलेला आहे 1 पासून 26 पर्यंत. इंग्रजी ही 26 वर्णाक्षरे जी आहेत त्याप्रमाणे त्यांना 26 मी काय केलेले आहेत, नंबर दिलेले आहेत. आणि त्याच्यावरूनच आपण आपल्या आयुष्याचं जे मजेशीर गणित आहे ते मांडायचं आहे. कसं काय, आता बघा मी सांगितलं तुम्हाला कठोर परिश्रमाला पर्याय नाही, म्हणजे जो कठोर परिश्रम करतो त्याला जगण्यातला 100% आनंद मिळतो का, पाहूया. आता कठोर परिश्रमाला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो, हार्डवर्क. मग मी इथे बोर्डावर हार्डवर्क हा शब्द इंग्रजीमध्ये मांडते. हा हार्डवर्क लिहिला आणि त्याच्यानंतर हे जी वर्णाक्षरे आहेत त्यांचा जो नंबर आहे तो मी इथे मांडणार. तर पहिलं एच आहे, एचचे किती आहेत नंबर 8, म्हणजे त्याचे 8 गुण आपण त्याला देऊया. इथे अधिक लिहूया, म्हणजे ह्या सगळ्यांची आपल्याला काय करायची, बेरीज करायची आहे आणि ती बेरीज किती येईल त्यामुळे आपल्याला जगण्यातला 100% आनंद मिळतो काय समजणार आहे. आता ए आहे, एचं नंबर 1 म्हणजे त्याला 1 गुण, आर 18 नंबरवर आहे, डी 4 नंबरवर आहे, तर डब्ल्यू जो आहे 23 नंबरवर आहे, ओला 15 गुण देऊया, आरला 18 पुन्हा, आणि के जो आहे तो आहे 11 नंबरवर. ह्या सगळ्यांची काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे. पहिले आपण एककांची बेरीज करूया. 8 आणि 1 9, 9 आणि 5 14, 14 आणि 3 17, 17 आणि 4 21, 21 आणि 8 29 आणि 1 30 आणि 8 38, 38चे 8 हातचे 3, 3 आणि 1 4, 5 6 7 8 9 9, 98. म्हणजे 100 पैकी हार्डवर्कला 98 गुण मिळालेले आहे. म्हणजे आपल्याला हार्डवर्क आयुष्याचा 100% आनंद नक्की देत नाही, 98% तुम्हाला आनंद हार्डवर्कपासून मिळणार आहे. मग आता दुसरा असा कोणता गुण आहे की ज्यामुळे आपल्याला 100% आनंद मिळेल? पाहूया. नॉलेज. आपल्याला असं म्हणतात की ज्ञान जे आहे, ज्याच्याकडे प्रचंड ज्ञान आहे तो जगातला सर्वात सुखी. तर पाहूया आपल्याला ज्ञान 100% गुण मिळवून देतं काय. तर ज्ञानला इंग्लिशमध्ये काय बोलतात? नॉलेज म्हणतात. मग इथे मी नॉलेजची स्पेलिंग मांडते, KNOWLEDG आणि हा E. आता त्यांचे नंबर देऊया. के आहे 11 नंबरवर, त्याच्यानंतर एन आहे 14, ओचा 15 नंबर आहे, डब्ल्यू 23, त्याच्यानंतर एलला 12 नंबर आहे, ई 5 नंबरवर आहे, डी 4 नंबरवर आहे, तर जी 7 नंबरवर आणि ई 5 नंबरवर. आता ह्यांची बेरीज करूया. 7 आणि 5 12, 12 आणि 4 किती झाले? 16, 16 आणि 5 21, 21 आणि 2 23, 23 आणि 3 24 म्हणजे 26, 26 आणि 5 31, 31 आणि 4 35 आणि 1 36, 36चे 6 हातचे आले 3. आता इथे दशक कुठे नाही आहे, हा बघा, 3 1 4 5 6 7 8 9, 96% आनंद देणार आहे तुम्हाला. नॉलेज जे आहे ते तुम्हाला 96% आनंद देणार आहे. मग आता कोणता गुण राहिला की जो आपल्याला 100% आनंद देईल? पाहूया, पुढचं पाहूया. लक. का असे म्हणतात की नशीब जे आहे, नशिबाने साथ दिलं तर आपल्याला जगातला सगळ्यात आनंद मिळू शकतो. पाहूया. लक, लक लिहिलं, नशिबाला इंग्लिशमध्ये लक म्हणतात, त्यामुळे मी इथे लकची स्पेलिंग मांडलेली आहे. आता लकला एल म्हणजे 12 आले, यू जो आहे त्याला 21 आले, सी नंबर 3 वर आहे तर के नंबर 11 वर आहे. यांची बेरीज करूया. 3 आणि 1 4, 5 6 7, 1 2 3 आणि 4. अरे बापरे, म्हणजे लकला फक्त 47% मिळालेले आहेत. लक अगदी काटावर पास झालेला आहे. म्हणजे लक तुम्हाला जीवनातला 100% आनंद कधीच देऊ शकत नाही. लकच्या भरोशावर कधी राहायचं नाही. पण आहे ना एक मनी, पैसा. पैसा जो आहे, ज्याच्याकडे पैसा आहे त्याला जगातली सगळी सुखं मिळतात, त्याला जगातले सगळे आनंद मिळू शकतात. तर आपण बघूया मनीला किती मार्क मिळतात ते. मनीची स्पेलिंग लिहिते मी, MONE आणि Y. एमला आहे नंबर 13, ओ आहे 15 नंबरवर, एन आहे 14 नंबरवर, ई आहे 5 नंबरवर, तर वाय आहे 25 नंबरवर. ओके, बेरीज करूया आता आपण ह्यांची. 5 आणि 5 10, 10 आणि 4 14, 14 आणि 5 19, 20 21 22, 22चे 2, हातचे आले 2, 2 2 4, 5 6 7. नाही, तुम्हाला पैसा जो आहे तो जगातला 100% आनंद मिळवून देत नाही, 72%च आनंद तुम्हाला मिळत आहे. मग असं काय राहिलं आहे की जो तुम्हाला 100%, असा कोणता गुण आहे जो तुम्हाला 100% जगण्याचा आनंद देणार आहे? आता मी इथे खाली लिहिते दृष्टिकोन, म्हणजे आपला जो आहे जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे तो तुम्हाला 100% आनंद देईल का? तर दृष्टिकोनला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? अटिट्यूड. तर अटिट्यूडची स्पेलिंग लिहिते मी इथे, अटिट्यूड. अटिट्यूड म्हणजे काय सांगितलं मी? दृष्टिकोन. दृष्टिकोन म्हणजे तुमचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे तो तुम्हाला 100% देतो का पाहूया. आता एक नंबर 1 वर आहे, टी जो आहे तो 20 नंबरवर आहे, लागोपाठ दोनदा टी आलेला आहे, 20 20 देऊया. त्याच्यानंतर आय आहे 9 नंबरवर, पुन्हा टी आला 20 देऊया. यू जो आहे तो आहे 21 नंबरवर, त्याच्यानंतर डी 4 नंबरवर, तर 5 नंबरवर ई आहे. आता ह्या सगळ्यांची बेरीज करूया. 4 आणि 5 9, 9 आणि 1 10, 10 आणि 9 19, 19 आणि 1 किती झाले 20, 20चा 0, हातचे आले 2, 2 2 4 5 6 7 8 9 10. म्हणजे अटिट्यूड जो आहे तो तुम्हाला जगण्यातला 100% आनंद मिळवून देत आहे. अटिट्यूड म्हणजेच काय सांगितलं तुम्हाला मी? दृष्टिकोन. तुमचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे, पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे? तुम्ही जगाकडे पॉझिटिव्ह, सगळ्यात सकारात्मक दृष्टीने बघितलात, तुम्हाला जीवनातला 100% आनंद मिळणार आहे. असेच छान राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, अभ्यास करत राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. आवडल्यास नक्की लाईक कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.